मंडळी, अगदी आजपर्यंत तब्बल 2 वेळा हा पर्वत गाठण्याचा माझा प्रयत्न अपयशीच ठरला आणि तसे होणे साहजिकच आहे, कारण एक विशिष्ट भूरचना असलेला हा पर्वत, ज्याची उंची सुमारे 1130 मीटर असून त्याला अनेक ऐतिहासिक संदर्भ आहेत. आज त्याची ओळख गुजरातमधील एक हायेस्ट पीक म्हणून केली जाते, पण त्याहून अधिक त्याला धार्मिक महत्त्व आहे. मूळचे नाव हे गिरिनारायण असून काळाच्या ओघात आज त्याला वेगळीच ओळख आहे. आज त्याला गिरनार म्हणून ओळखले जाते. हो हो, गिरनार.
सुप्रभात मंडळी, मी सुदेश संजय हदनकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या चॅनलवर. आणि आज आपला दिवस चौथा, गुजरातमधला दिवस चौथा, ह्या सिरीजमधला दिवस चौथा चालू आहे. आणि चौथ्या दिवशी आपण गिरनारला पोचलो आहे. गुजरातमधल्या जे गिरनार दत्ताचं स्थान आहे तिकडे आपल्याला त्यांची चरण पादुका पाहायला मिळतील, तर त्या ठिकाणी पोचलो आहे. आणि काल मी सांगितल्याप्रमाणे एका बोलतात ना धर्मशाळामध्ये आम्ही थांबलो आहे. अशा पद्धतीचे काही रूम आहे, रात्री काय कळत नव्हते, थोडंसं मेस झालं आहे, ह्याला अवॉइड करा, बायकिंग लाईफ. आणि हे अशा पद्धतीचं बाहेरून आहे, म्हणजे एका रोमध्ये अशा रूम आहे आणि खूप चीप, म्हणजे पर पर्सन 200च्या हिशोबाने. त्या साईडला आंघोळीची वगैरे आणि ह्याची बोलतात ना दोन्ही बांधण्याची सोय केलेली आहे. इथे आमच्या बाईक पण नजरेसमोर पार्क झालेला आहे, म्हणजे एकदम सेफ आहे. तर अशा पद्धतीचा काही इकडे धर्मशाळा आहेत, तिथे आपण राहू शकतो आणि गिरनार योग्य पद्धतीने एक्सप्लोरही करू शकतो. आता ऑलरेडी आम्ही प्लॅनमध्ये <clears throat> नेहमीप्रमाणे 2 तास लेट आहोत आणि त्याचं सर्व क्रेडिट मी माझ्या भावाला देईन. माझा भाऊ, माझा जीवलग, ज्याच्यामुळे आम्ही 2-2 तास लेट होतो, तसंच आज नेहमीप्रमाणे.
पण योग्य गोष्टीसाठी लेट होतो आपण.
आणि हे आहे गिरनारचं काहीतरी वातावरण. इथे राईट साईडला स्कूल ट्रिप आली आहे गिरनारसाठी, लेफ्ट साईडला असं मार्केट आहे आणि इथून थोडंसं दुरीवर गिरनार आपल्याला पाहायला मिळतं.
इथंच खाऊया.
चला आता पहिला नाश्ता करून घेऊया जरा, कारण आता जवळजवळ 6 ते 8 तास जातील आपल्या तिकडे, तर भरपेट काहीतरी खाऊ.
एक्झॅक्ट आता 10 वाजता आम्ही क्लाइंब करायला सुरू केलं. रोपवेचा मार्ग बंद असल्या कारणाने आता बाय स्टेप्स, अशा पद्धतीचे स्टेप्स आहेत, हे आम्ही आता क्लाइंब करत चाललो आहे. आणि एक मागचे जे माझ्या ऑप्शन दिसतं आहे मागे पालखी, म्हणजे दोन माणसं एका बांबूच्या साहाय्याने खांद्यावर घेतात आणि त्याच्या मार्गाने आपल्याला वरती क्लाइंब करता येतं. पण ह्या गोष्टी म्हातारे करत असेल तर खूप एक वेळ समजू शकतं, पण एक 24-25 वर्षाची मुलगी जर अशा गोष्टीचा सहारा घेऊन येत असेल तर अशी भक्ती करतातच कशाला. अशा पद्धतीने वानरांचा इथे हैदोस आहे. हे त्याच्या मागे तो छोटासा बघ, त्याच्या मागे आहे छोटा पिल्लू आहे, कसला भारी वाटतंय. माकडांमधलं एकदम स्पेशल स्पेशीज जे आपली तळ कोकणात बरीचशी बघायला भेटते तो म्हणजे वानर. वानरांचा इथे हैदोस आहे, एवढा काय त्रास देत नाही, पण तरी म्हणजे आपण आपली सावधगिरी बाळगलेली बरी.
काटे ओरिजिनल आहे, डोकं कुठं
हे असं काय ना, आमच्याकडे सेफ्टी इक्विपमेंट आहे. इकडे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, टोटल 10,000 पायऱ्यांचा स्टेप्स आहे. 10,000 पायऱ्यांमध्ये आपले सुरुवातीचे 5,000 पायऱ्यानंतर अंबा मातेचं दर्शन होतं आणि त्याच्यानंतर पुढचे 5,000 टप्पे पार केले की गुरुदत्त चरणी म्हणजे जे चरण पादुका आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात.
કરતા એને હાથમાં દે.
तर अशा पद्धतीचं काहीतरी आहे. म्हणजे इथे दोन्ही कल्चरचे लोक आहेत, गुजराती पण आहेत, मराठी पण आहे. पण गुजराती लोक मोस्टली अंबा मातेचं टेम्पल आहे तिथून परत येतात आणि आपले मोस्ट ऑफ मराठी पीपल किंवा काही गुजराती लोकही वरती जाऊन दत्ताचं दर्शन घेऊन येतात. आता सास आहे ना, आता श्वास इथे उत्तर द्यायला लागलेले आहेत, पण अजून आम्ही पहिल्या टप्प्यावरून पार नाही केला आणि ही हालत आहे. जवळजवळ 10 टप्पे पार करायचे आहेत. आता आम्ही असं ठरवलं आहे हजार हजारचा एक टप्पा पार करायचा आणि एक 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. हा, श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. आता इथे आम्ही जवळजवळ 1000 स्टेपचा आपण टप्पा पार केला आहे आणि हे मागच्या साईडला अजून एवढं गाठायचं बाकी आहे. पण 1000 स्टेप पार केल्यानंतर ना जोरदार हवा चालू झाल्या आहेत. आता ते झाडं वगैरे कुठल्या फोर्समध्ये हलत आहेत ते तुम्ही बघू शकता. हे बघा, आवाज आहे का आवाज, 1000 स्टेपवर एवढी हवा आहे आणि हेच कारण आहे की रोपवे बंद आहे.
जवळजवळ
1,500.
1,500 पायऱ्या म्हणजे 1500 पायऱ्या क्रॉस झाल्या. त्याच्यानंतर एक एनर्जी ब्रेक.
एनर्जी
बेटा डर के आगे जीत है.
जीत है, बडे माउंटेन ड्यू नहीं है.
तर थोडंसं एनर्जी घेऊया, कारण वरती एनर्जी खूप लागणार आहे. थोडंसं रिचार्ज असणं गरजेचं आहे. वारा तुफान आहे.
आणि आपण पावागड चढलो तर तेवढे स्टेप चढून झालेत.
हा
पावागड 1800 आहेत, आपण 1500 चढले.
काय बोलतो, पावागडला हा
हा 1800 आहेत टोटल. आपण 90% ऑफ पावागड चढून झालं. आणि आज
हे बघा, हे सगळे भाविक मंडळी अंबे मातेचं दर्शन घेऊन खाली चालले आहेत. आणि आपल्याला गिरनार गाठायचं आजच्या दिवसात. गिरनारला जसं म्हटलंही जातं की एव्हरेस्ट म्हणजे हिमालयाच्या आधीचा हा पर्वत आहे आणि काही ज्वालामुखीच्या उद्रेकातून या पर्वताची निर्मिती झाली आणि त्यावर आपल्या दत्तांनी जवळजवळ तब्बल 12,000 वर्ष तपश्चर्या केली. आणि अख्ख्या गुजरातमध्ये जे डोपरांचं मी रडगाणं गातोय ती कंडिशन काही अशी आहे माझी. आणि त्यामध्ये मला 10,000चा टप्पा पार करायचा आहे. काल आम्ही जवळजवळ 2,000चा टप्पा पार केला. हा एक टास्क आहे, पण हेच असतं चॅलेंज. म्हणजे प्रत्येक जर्नीमधलं चॅलेंज असतं ना, आणि ते आपण सरपास करतो त्यावेळी जाऊन कुठे जो कॉन्फिडन्स येतो ना, ती खरी मजा असते. आणि ह्यासाठी अशा पद्धतीचे ट्रॅक किंवा अशा पद्धतीचे राईड एन्जॉय करताना ती एक स्टोरी बनते ना, ती वेगळी बनते, म्हणजे एक मेमरी बनून जाते. चला मग, हे बघा कुठे कहाँ पे गए थे? कहाँ पे? गिरनार की अंबे
गिरनार और अम्बे दोनों
करके आए. सुबह कितने बजे चालू किया था? बापरे, हे 5 वाजता गेलेले आता येत आहेत.
5 वाजता झोपून
2 बजे भी चढ़ने वाले होते हैं.
हा,
आप कहाँ से हो?
मुंबई,
जमेगा की
बॉम्बे मेरी जान म्हणतो. चलो अंकल, एक जोर से बोलो, जय गिरनारी, जय माताजी, जय गिरनारी.
जय माताजी. महाराष्ट्र हो.
हा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे लोक इथे आलेले आहेत. पुण्यातून आहेत, मुंबईतून आहेत आणि आता हे गृहस्थ संभाजीनगरमधून आलेत, आपलं छत्रपती संभाजीनगर. आणि आता अंबे मातापर्यंत आहे. गिरनारी करने वाले हो?
हो, गिरनारी करने वाले.
हाँ, गिरनारी भी करोगे? पूरा बैग वैग लेके फैमिली लेके आए हो?
नहीं, अकेला आएगा.
आप अकेले हैं?
अकेले.
क्या बात कर रहे हैं? हो का, हे एकटे आलेत, बाय ट्रेन से आए, बस से?
बस से है.
चलेगा. सवंगडी मिळालेत ट्रॅव्हलिंगमध्ये, म्हणजे आम्ही एकटे नाही, आमच्यावर अजून बरेचसे लोक आहेत. आणि हे बघा ध्येय आपलं.
आम्ही काल सकाळी गेलेलो.
आता एक जोका झाला एवढं.
काल काल मी काल तिथे बरं म्हणजे 4 वाजेपर्यंत वरती होतो.
आता 5 मिनटं आम्ही चालतोय आणि या गृहस्थांशी आम्ही यांना गप्पा गोष्टी करत होतो आणि मला वाटलं कन्नडी आहे म्हणून मी
आम्ही सकाळी 7 वाजता 7:45ला चढले, 10 वाजता खाली.
हां
हिंदीमध्ये बोलतोय.
आम्ही
आता कन्नडी नाही, आम्ही मराठी आहोत. <laughs> जोकच झाला.
फटाफट.
5 मिनिटं तरी आम्ही हिंदीत बोलतोय, दोन मराठी माणसं. 2000 पायऱ्यांचा टप्पा सक्सेसफुली कम्प्लिटेड. आता इथून आणखीन 8000, 8000 टू गो. आणि हे बघा
बस हवा निकल गई.
कालचे आमचे कासव, कासवा कासवा चल रे
सरळ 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 आता रस्ता कट्टा होता.
कांबळे साहेब भेटलेत मस्त. थोडीशी अजून एनर्जी आली आहे. एनर्जी ड्रिंक खाऊन तर आलेली, पण अशी पण अजून आली आहे. आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा माहितीची देवाणघेवाणही होते, त्यामुळे रस्ता कसा पार पडेल ते सांगता येणार नाही. चला चलो सीधा. अशा ठिकाणी आल्यावर काही गोष्टी या जनहितार्थ असतात आणि त्यापैकी एक गोष्ट, कृपया मोबाईल डेस्क स्पीकर वाजवण्यास सक्त मनाई आहे.
लपाछुपी शेतात
वाजवताना भेटल्यास 1100, फक्त 1100 रुपये फाईन आहे, तर दक्षता घ्यावी.
1100. आपण चलन जमा करायला जण जात असे वाजवत.
हे बघा बॅक साईडचा नजारा बघा, फुल पर्वत रांग, कडक वाटते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आपण 3000 वरती पोहोचलोय.
तुम्ही पण एकटे आलात?
आता 3 7 राहिले ना.
बरेच बरेच लोक एकटे एकटे आलेत.
एकला आहे आता मैं
एकला चालो एकला चालो.
साधे कोय कधी ना फिर गे.
असे 10,000 पायऱ्यांचा जेव्हा ट्रेक असतो कधी अशा ठिकाणी पाणी पितो ना, ते शक्यतो बसून प्यावं आणि नॉर्मली पाणी बसूनच प्यावं, नाहीतर ते प्रॉब्लेम देतो नंतर. तिकडे
आमचा एक माणूस वर चढला नाही, तो आता म्हणतो जाऊन येऊ काय.
आता चाललाय म्हणजे चढला नाही की
आमच्या बरोबर होता तो इथंच थांबला आणि आता म्हणतो मी जाऊन येऊ काय. त्याला शक्य होईल काय?
तुम्ही वरती खाली आले दर्शन.
बघा, असे प्रकार होतात.
हा
आता जायला कसं होईल?
कुठे आहे तो?
हे बघ,
जायचं आहे, चला मग आमच्यासोबत.
चला मग चला.
हा काय एकेकांना आम्ही जे रिटर्न आले त्यांना घेऊन चाललोय.
तो खरं हे एक आट आहे, 100 रुपयाला झालं की एक 10 मिनिटं बसायला लागते त्याला.
100 पायऱ्या आले की. हा तुमचा तर हो, आता तुम्ही तर वयानुसार आता आमची हालत एवढी टाईट झाली आहे तर.
आम्ही 1500 नंतर बसले.
त्याला हो, आम्हाला नाही.
अहो हे
आम्ही सुट्टी दिली नाही साहेब, सुट्टी दिली नाही.
आई शपथ.
आम्ही वरनं 10,000 पासून आमच्या आता पाय थरथरायला लागल्यात.
हो मी इथे 2 तास आहे गेली.
ओके
त्यांना विचारा
अजून बसलो नाही मी, हाय असं खाली आलोय.
2 तास इथं बसलोय
तुम्ही वरती जाऊन आलात म्हणजे?
मी, 9 वाजल्यापासून इथंच बसलोय.
हा, आम्ही तिघ जण होतो, एक माणूस अजून पुढे गेला,
माझं
9 वाजेपर्यंत इथं बसले.
आम्ही दोघं याच्यासाठी थांबलोय.
खाल्लाय खाल्लाय इथं झोपलाय. इथे नाही झोपलेलो, खाली झोपलेलो.
बघा, झोपलेला म्हणतो, स्वतःच बोलतोय.
स्वाभाविक माणूस आहे.
हा, जे आहे ते आहे.
माणूस झोपतात पायऱ्या बघून.
काय करू मग, दोन झोपून.
बोलो एक एक आहे ना नग भेटतात तिकडे. बोलो त्या माणसाने 3000 पायऱ्या चढल्या आणि इथूनच परतीचा प्रवास.
आणि झोपला.
बोलतो वरती आमचा नमस्कार सांगा. चला आपण कंप्लीट करायचं आहे. पण
मंडळी, सुरुवातीचे 3800 पायऱ्या चढलो ना की आपण पोचतो ते म्हणजे जैन मंदिराच्या इथे. इकडे विविध पद्धतीचे 16 जैन मंदिरे पाहण्यासारखी आहेत, पण ह्यामधलं सर्वोत्तम असं मंदिर आहे ते म्हणजे इकडील नेमिनाथ मंदिर. ह्या परिसरातून जसजसे आपण पुढे जातो तसतसे आपल्याला विविध पद्धतीचे श्वान आढळतात. दत्तगुरूंसोबत असणारे 4 श्वान हे नेहमीच 4 वेद आपल्याला दर्शवितात आणि अशा परिसरात श्वानांची उपस्थिती म्हणजे एक श्वानप्रेमी म्हणून मनमोहकच वाटते.
2 तासाच्या खडतर चढाईनंतर फायनली अंबामाता टेम्पलला पोचलो आहे. आणि इकडे आपले जवळजवळ 5000 स्टेप्स कंप्लीट होत आहेत. माझ्या डोक्यात आहे ना एक मस्त प्लॅन आलाय, बघ तुला पटतो काय. कांबळे काका आहेत दणकट, तुझे पण हाईट बॉडी एकदम मस्त आहे, फिट अँड फाईन.
म्हणजे तुला उचलायचं आहे म्हणजे असं बोलायचं आहे.
आणि इकडे आपल्याकडे झुले पण आहेत.
हा हरामी माणूस बघा किती.
मला समजलं काय म्हणणार आपण दोघांनी बसून घेणार.
हा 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 एवढा हरामी माणूस आहे की बघायला नको.
माझ्या डोक्यात ठेवायला हे काहीतरी म्हणणार.
आणि हे अशा पद्धतीचं अंबा माता टेम्पल, पण दरवाजा बंद आहे, आपण दरवाजाला फक्त पाया पडून येऊ. बोलो जय अंबे मात की जय. पहिला टप्पा पार. अंबे मात की जय. श्री भगवते नमः. गरम है ना? गरम क्या है?
गरम भजिया.
भजिया गरम है. नशीब भजी गरम आहे बोलणार, आता बोलले असते तेल गरम आहे.
आजकाल असे तुझ्यासारखे उलटे उत्तर देणार खूप असतात. त्यांना विचारलं ना हा बोललं गरम काय आहे?
तुझा बोलण्याचा अर्थ काय? म्हणजे मी दरवेळी उलटा उत्तर देतो.
तेल गरम आहे.
हा, माझ्यासारखे म्हणजे इनडायरेक्टली हात बोलतो की मी उलट उत्तर देतो. कारण किती डोमणे मारले एवढं तर.
चला चला. ह्या आधी मुंबईत जलेबी फाफडा बऱ्याचदा खाल्लेला आहे, पण हे असं गुजरातमध्ये येऊन जलेबी फाफडा खाण्याची जी मजा आहे ना, हे बघा, हा असा फाफडा घ्यायचा मस्त असं.
आणि ते पण कुठे खातोय?
कुठे गेला रे? हा बघा, हा आहे ना असा. थोडी जिलेबी घ्यायची.
मजा येते, लय मजा येते.
कांबळी बघा, कांबळी बघा. आता ते 50च्या 4 भज्या आल्यात. 50 रुपयाला 4 भज्या. आत्ता आत्ता गरम गरम काढलेल्या, थंड, एवढी थंडी आहे इथे. छोटू पाणी.
अजून काय हरामी माणूस.
जोर से बोलो जय गिरनारी. कहाँ से है?
गुजरात.
हाँ, इधर से है ना, बढ़िया.
गुजरात. आप
महाराष्ट्र,
महाराष्ट्र. हो, चलो आगे चलो.
महाराष्ट्र बोलायला काय प्राऊड फील होतं.
Welcome bye.
हा, कोणाला बोले?
ते बोलले thank you video बनवल्याबद्दल.
ओके,
आता काय पार्ट टाइम जॉब करायला लागतो आपल्याकडे. तर काय महारथी आहेत.
बघितलं आता मगाशी हॉटेलमध्ये ते छोटूचं काम करत होता, स्वतः व्हिडिओग्राफी वगैरे.
आता व्हिडिओग्राफी मल्टी टॅलेंट.
थोडा 4 पैसा तर बाईक आहे, एवढी रायडिंग बिडिंग करायची तर 4 पैसा जमा असला पाहिजे ना.
ह्याच्यानंच पैसा येतो. गाडीत पेट्रोल कसं फुकतो?
मग ते फुकायचं बंद केलं ना की गाडीत पेट्रोल बरोबर. गोरखनाथांची धुनी
कोणाचं आहे तर?
इकडे आता पोहोचलोय आणि ह्या ठिकाणी हवा क्षमतेच्या पलीकडे, क्षमतेच्या पलीकडे. बापरे, बेकार हवा आहे, बेकार. जय गिरनारी. आता एवढी हवा बघता जे हत्यार आणलं ते काढावं लागलं.
धोतर चोर, धोतर चोर.
जे पहिले 5000 स्टेप आहे ना, खूप बोलतात ना, खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, पण हे एकदम बोलतात ना थोडंसं आपल्याला स्टेग्नेंट करतं, परत आपलं एनर्जी जास्त वेस्ट होत नाही इकडे. चला, हे बघा समोर दृष्टिक्षेपात आहे आपल्या, पण आपल्याला असं जाऊन असं जायचं आहे. दत्तगुरूचे एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र.
पब्लिकला वाचायला येतं, पब्लिकला वाचायला येतं, अनपड नाहीये.
हा हे बघा, काही लोकांना आहे ना कसं असतं, लहानपणी पोराला पण नीट वाचता येतं, पण ते शब्द उच्चार जाणून देण्यासाठी आहे ना तो एक फ्लो लागतो. जस्ट तो मी फ्लो देत होता. तर आता विषय कसा आहे माहिती आहे, स्वच्छता राखा, बाकी काय नाही, एवढंच मी बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. बारक्या बारक्या पोरांच्याकडे मेहनत बघा. हाय करो, बोलो जय गिरनारी.
पण काहीच नाही मग.
हे बघा, ह्या वयापासून असले ट्रेक करतात म्हणजे एकदम भारी ना.
अरे कॅमेराचे.
कॅमेराचे कॅमेराचे बेटा.
जय गिरनारी बोलो, जोर से बोलो,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी. माझा आतापर्यंतचा एंगेजिंग म्हणजे फुल बिझी करून ठेवणारा असा हा ट्रेक आहे.
अरे त्याला वाटलं काठी.
आणि सगळे लोक भक्तिभावाने आले आणि त्यांच्या भक्तीची एनर्जी आपण पाहू शकता. ग्रेट. बारक्या बारक्या पोरांना घेऊन आले.
बाकी पोरं पण चढतायत ट्रॅकिंगला, बघितला.
गोरक्षनाथांच्या टेकडीपासून हे दोन आता कमानी लागल्यात, त्यातली ही लेफ्ट साईडची कमान आहे ना, ती आपल्याला श्री गुरु दत्तात्रय चरण टेकडी इकडे घेऊन जाणार. आणि त्याच्यानंतर इथं महाप्रसाद आहे, त्याची सोय केलेली आहे तिकडे.
लाइफ जैसे रोलर कोस्टर की जैसे चल रही है, वैसे ही चल रहा है यहाँ पे भी.
बघूया, चला आता. हे राम कृष्ण जगन्नाथम, ये क्या हो गई, आप इतने ऊपर आके क्यों बैठी?
क्या हुई? गमछा हमारा गीला.
चलो वा चीज बैठी.
देवाला पण बघायचं असतं की भक्त कुठपर्यंत त्यासाठी येऊ शकतो. येतोय येतोय.
भक्त बी आम्ही किती जाणार पर्यंत येणार.
हां,
तो परीक्षा घेतोय बघ.
भक्त भक्त येणार
कांबळे सर बोलतायत, भक्त पण बघतोय, आपला देव पण बघतोय.
भक्त येणार
तुझ्यापर्यंत येणार
कांबळे सरांच्या मते देव बघतोय की एक जाण करून द्यायचं आहे भक्ताला की देव
बोल त्याला.
जाणार भक्त.
मोठा की पैसा मोठा, बरोबर?
हो,
आणि देवाने सांगितलं की भक्त येणार.
भक्त माझ्यापर्यंत येणार, तुझीच कृपा आहे आमच्यावर.
अनिल साहेब बोलून. हा, आणि सदैव असावी.
हा, चला, त्याच्या कृपेमुळे आतापर्यंत आलो. आता मोजका टप्पा राहिलाय, बस तो पार झाला की आपण गिरनारीच्या चरणी. ते बघा, पायी हळूहळू चाला आणि मुखानं दिगंबर बोला. मागचे 24 तास खूप एंगेजिंग होते माझे, कारण ह्या 24 तासामध्ये पावागडमधलं कालीमाता मंदिर, त्यानंतर 420 किलोमीटरची राईड आणि आता 10,000 पायऱ्या कंप्लीट करत श्री दत्तगुरू यांच्या चरणी. कसलं भारी वाटतंय, कसलं भारी. हे बघा, ह्या ठिकाणी छोटंसं छिद्र आहे वरती, पण ह्या छिद्राच्या आतमध्ये डोकं घातलं ना, कसली हवा लागते. जय गिरनारी. हे आता जे मागे आहे ते दत्तांचं जे स्थान आहे, तिथे आतमध्ये गेल्यात म्हणजे आता आतमध्ये शूट वगैरे काढायला अजिबात परवानगी नाही, फोटोही काढायला परवानगी नाही. तर आता कसं आहे माहिती आहे काय, इकडे आतमध्ये गेल्यावर तिथे आतमध्ये गेल्यावर दत्तात्रयांची मूर्ती, त्यासमोर एका पाषाणात चरणाच्या प्रतिकृती आहेत आणि त्यांच्या पादुका या जस्ट त्याच्या बाजूला आहेत.
आणि अखेर अशा पद्धतीने माझं दर्शन झालं. दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. असं वाटत होतं की इथून निघूच नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात की शब्दात मांडता येत नाही. चला, तिसऱ्यांदा का होईना पण दत्तगुरूंचं दर्शन झालं आणि त्याचं तर माझं समाधान आहे. चला मग आता परतीचा प्रवास चालू करू. जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
आपको कैसा लगा के वर्थ है ना?
गुरुशिखराच्या भेटीनंतर परतीच्या प्रवासात आपल्याला महाप्रसादाचाही लाभ घेता येतो. याच ठिकाणी श्री दत्तगुरू यांची अप्रतिम अशी प्रतिमा आहे. त्या प्रतिमेच्या बाजूस आपल्याला श्री दत्तगुरू यांची अखंड धुनाही पाहायला मिळते. ही अखंड धुना महाप्रसादाच्या लाभानंतर आपणास आशीर्वाद स्वरूप दिली जाते. आयुष्यभर लक्षात ठेवावा असा हा ट्रेक आता इथेच संपतोय. पण ह्या ट्रेकमध्ये उत्स्फूर्त ऊर्जा, काही छान लोक, काही छान आठवणी आणि काही सुंदर अशा गोष्टी माझ्यासोबत घेऊन चाललोय. तर I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि आवडला असल्यास नक्की लाईक करा. आपण भेटूया आता पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेतो, बाकी दत्तगुरूंना काळजी.